रामकृष्ण हरी मंडळी, शुक्ल पक्षाच्या आणि कार्तिक मासाच्या प्रारंभिक झालेली ही काकडा आरती एकादशीला समाप्त होत असते. कार्तिक महिन्याचे विशेष महत्त्व म्हणजे शंकराचे पुत्र कार्तिक स्वामी यांचा जन्म कार्तिक महिन्यात झाला. त्यांच्या जन्मोत्सवानिमित्त ही काकडा आरती रूढ झालेली आहे आणि अनेक जागी विठ्ठल मंदिरात काकडा आरती ही सकाळी पहाटे 4 वाजता होत असते. या काकडा आरतीचे हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. तेच या आपल्या पळशी या गावामध्ये 15 दिवसापासून चालू आहे. तरी काल परवा एकादशी झाली. एकादशीपासून आज कालपासून तुळशी विवाहाला प्रारंभ झाले. आज 14वा दिवस आणि उद्या काकडा आरतीचे समाप्त आहे.